Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे झणझणीत हिरव्या वाटणातील मोशी मच्छीचा झणझणीत रस्सा. या मच्छीला कोण कोण मुशी पण बोलतं फ्रेंड्स किंवा मोशी पण बोलतात. ही मच्छी तुम्ही बघू शकता खूप मोठी आहे. एक घेतलेली आहे आपण, दोन खूप जास्त झाले असते म्हणून एकच घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी आहे ही मच्छी आणि साफ करण्याची पद्धत तर तुम्ही बघा एकदा किती अवघड आहे. काकींनी व्यवस्थित अशी साफ करून दिलेली आहे आपल्याला. या मच्छीच्या वरची जी स्किन असते फ्रेंड्स ती पूर्ण काढायला लागते. आता तुम्ही बघा काकी कशा काढतात. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता काकी कशा साफ करत आहे. ही मच्छी तुम्ही बघितली आहे की नाही फ्रेंड्स आणि कधी खाल्लेली आहे की नाही की पहिल्यांदा बघत आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मच्छी तर साफ झालेली आहे फ्रेंड्स. आता काकी आपल्याला कट करून देत आहे मच्छी. तुम्ही बघू शकता मच्छी कशी होती आणि कशी झालेली आहे. ही मच्छी चवीला खूप छान लागते फ्रेंड्स. मी हिरव्या वाटणातली बनवत आहे. तुम्हाला जर लाल बनवायची असेल तर लाल पण बनवू शकता, फक्त हिरवी मिरची स्किप करायची. इथे आपली मच्छी कट करून झालेली आहे फ्रेंड्स. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर इथे आपण मच्छी दोन ते तीन वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे फ्रेंड्स. आता आपण ही मच्छी मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी इथे आपण पाव चम्मच हळद घालून घेऊ आणि पाव चम्मच आपण मिक्स मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं आपण मीठ पण घालून घेऊ फ्रेंड्स. मीठ जास्त पण नाही घालायचं आपल्याला, कारण आपण रशामध्ये पण मीठ घालणार आहे. आणि इथे मी थोडंसं लिंबू पिळून घेत आहे फ्रेंड्स. कुठल्याही मच्छीला उग्रवास असतो, त्यामुळे मी थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. लिंबूमुळे उग्रवास निघून जातो फ्रेंड्स. आता आपण हे सर्व मसाले मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ. व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे मसाले आपण मच्छीला लावून घेतलेले आहे. आता आपण मच्छी दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू. तोपर्यंत आपण रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते घालून घेऊ आपण. तुम्हाला जर लाल रस्सा बनवायचा असेल फ्रेंड्स तर हिरवी मिरची स्किप करा आणि नंतर फोडणीमध्ये लाल मसाले तुम्ही टाकून घेऊ शकता. वाटण याच पद्धतीत तयार करायचं फ्रेंड्स. इथे आपण सात आठ हिरव्या मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे.
मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता फ्रेंड्स. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. ओलं खोबरं असेल तर ओलं घ्यायचं, नसेल तर सुकं खोबरं पण घेतलं तरी चालेल. आणि भरपूर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, कारण आपण हिरव्या वाटणातलं बनवत आहे. कोथिंबीरमुळं कलर पण छान येतो, त्यामुळे कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आहे आपल्याला. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला लावून वाटून घेऊ फ्रेंड्स. वाटण छान बारीक होण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, छान असं बारीक वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता दीड ते दोन पळी तेल घालून घेऊ. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाच ते सहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ फ्रेंड्स. जास्त बारीक नाही ठेचलेला मी, जाडसरच ठेचून घेतलेला आहे. लसूण फोडणीमध्ये घातल्यामुळे रशाला खूप छान टेस्ट येते फ्रेंड्स. आता हा लसूण आपण छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. लसूण परतलेला आहे, आपण आता त्यामध्ये वाटण घालून घेऊ. वाटण पण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे फ्रेंड्स, कारण आपण सर्व साहित्य कच्चं घातलेलं आहे. पाव चम्मच आपण हळद घालून घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धा चम्मच आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच आपण गरम मसाला घालून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपण मस्त असं परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, एखादा मिनिट आपण वाटण परतवून घेतलेलं आहे. थोडं थोडं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ दोन मिनिटासाठी. दोन मिनिटानंतर आपण झाकण काढून घेऊ फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता वाटण छान परतलेलं आहे, मस्त असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेली मच्छी घालून घेऊ फ्रेंड्स. या पद्धतीत बनवलेला मच्छीचा रस्सा खूपच स्वादिष्ट होतो फ्रेंड्स, नक्की ट्राय करा फ्रेंड्स. इथे मी दीड चम्मच चिंचेचा कोळ घातलेला आहे फ्रेंड्स. चिंचेचा कोळ किंवा कोकम घालू शकता आणि नसेल आवडत तर स्किप पण करू शकता, पण थोडासा आंबट रस्सा छान लागतो मच्छीचा. आता आपण पाणी घालून घेतलेलं आहे फ्रेंड्स. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी दीड ग्लास घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ पण आपण घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण मच्छी सात आठ मिनटं शिजवून घेऊ. मच्छी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही.
सात आठ मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. छान अशी तर्री पण आलेली आहे. या पद्धतीत हिरव्या वाटणातला मच्छीचा रस्सा खूपच छान लागतो फ्रेंड्स. नेहमी नेहमी लाल मसाल्यातलं खाऊन आपल्याला कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे हिरव्या मसाल्यातलं पण तुम्ही कधीतरी ट्राय करून बघा, खूपच छान लागतो रस्सा. मस्त असं झणझणीत आणि स्वादिष्ट मच्छीचं कालवण आपलं तयार झालेलं आहे फ्रेंड्स. या पद्धतीत तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.